मिरजेचे प्रसिद्ध होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर दीपक इसापुरे यांचे होमिओपॅथिक आरोग्य शिबिर. सोरियासिस, इसब, गजकर्ण, पांढरे डाग, काळे डाग, स्त्रियांचे उपचार, मणक्यांचे आजार, डोकेदुखी यावर खात्रीपूर्वक उपचार. तपासणी व केस पेपर फी अगदी मोफत. तसेच सर्व औषधांवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. रविवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा ते पाच या वेळेपर्यंत. ठिकाण गौरांग होमिओपॅथिक क्लिनिक, घोरपडे नाट्यगृहाजवळ, स्विमिंग टँक समोर, इचलकरंजी. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास पन्नास एकाहत्तर एकोणसाठ, अठ्ठ्याऐंशी पंचावन्न शून्य पाच एकाहत्तर एकोणसाठ. नाव नोंदणी सुरू.
New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरासाठी मंजूर असलेल्या सुळकूड योजनेची त्वरित अंमलबजावणी करावी या मागणीसाठी आम्ही सावित्रीच्या लेकी संघटनेच्या महिलांच्या उपोषणाच्या चौथ्या दिवशी सुळकूड योजना कृती समितीसह सर्व पक्षीयांनी महात्मा गांधी पुतळ्यानजीक रास्ता रोको आंदोलन केलं. यावेळी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह स्थानिक खासदार, आमदारांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सुमारे एक तासानंतर रास्ता रोको मागे घेण्यात आलं. इचलकरंजी येथील महात्मा गांधी पुतळा येथे आम्ही सावित्रीच्या लेकी संघटनेच्या सावित्री हजारे, शोभा इंगळे, सुषमा साळुंखे व ज्योत्स्ना भिसे या चार महिलांनी आमरण उपोषण सुरू केले. या उपोषणाच्या चौथ्या दिवशी या महिलांना पाठिंबा देण्यासाठी इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समितीच्या वतीनं उपोषणस्थळी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. सकाळी अकरा वाजता शहरातील सर्वपक्षीय पदाधिकारी व कार्यकर्ते उपोषणस्थळी हातात फलक घेऊन उभे होते. कार्यकर्त्यांनी चारही बाजूच्या रस्त्यावर ठिय्या मारून वाहतूक बंद केली. यामध्ये महिलांचाही सहभाग मोठ्या प्रमाणात होता. यावेळी राज्य सरकार विरोधात प्रचंड घोषणाबाजी करण्यात येऊन शंखध्वनी करण्यात आला. इचलकरंजी शहरामध्ये पाणी टंचाईचा प्रश्न इतका गंभीर बनला असून इचलकरंजी येथील विद्यमान खासदार, आमदारांना त्याचे कोणतेही सोयरसुतक नसल्याचं आरोप देखील आंदोलकांनी केला. यावेळी सत्ताधाऱ्यांविरोधात सर्वांनी शंखध्वनी केला. अखेर दुपारी बारा वाजता रास्ता रोको मागे घेण्यात आलं. दरम्यान या आंदोलनानंतरही महिलांचं उपोषण सुरूच राहिलंय. यावेळी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर महात्मा गांधी पुतळ्याकडे येणाऱ्या सर्व मार्गावरील वाहतूक अन्यत्र वळवण्यात आली होती. त्यामुळे इतर मार्गावर वाहतूक कोंडी झाल्याचं दिसून आलं. इचलकरंजी येथे सुळकूड पाणी योजनेच्या अंमलबजावणीवरून सुरू असलेले आंदोलन पेटले असून यामध्ये महिलांनी देखील आक्रमक पवित्रा घेतल्याचं दिसून आलंय. या आंदोलनामध्ये खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे यांच्या विरोधात प्रथमच जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी मुख्यमंत्री बैठकीसाठी वेळच देत नसल्याचा आरोप देखील करण्यात आला.
तसेच पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यावरही निशाणा साधण्यात आला. पण यामध्ये लढेंगे जीतेंगे, सुळकूड योजना लेके रहेंगे या गोष्टीमुळे पुन्हा एकदा या आंदोलनाची धग जाणवू लागली आहे. यामध्ये सर्व पक्षीयांनी सहभाग नोंदवत इचलकरंजीच्या पाण्यासाठी इचलकरंजीच्या पाण्यासाठी सर्वजण एक आहोत अशी भावना व्यक्त केली.
या खोके सरकारचं करायचं काय? इचलकरंजीला शुद्ध पाणी, इचलकरंजीला शुद्ध पाणी. अरे या खोके सरकारचं करायचं काय? पाणी आमच्या हक्काचं.
बारामतीचा पोपट काय म्हणतोय? नागपूरचा पोपट काय म्हणतोय? नागपूरचा पोपट काय म्हणतोय? ठाण्याचा पोपट काय म्हणतोय? ठाण्याचा पोपट काय म्हणतोय? रुकडीचा खासदार काय म्हणतोय? रुकडीचा खासदार काय म्हणतोय? इचलकरंजीचा आमदार काय म्हणतोय? कागलचा आमदार काय म्हणतोय? कागलचा आमदार काय म्हणतोय? सुळकूड पाणी योजना.